अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आपल्या घरात जर स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल तर अनेक लोक सहज म्हणतात फक्त फोटो आहे, पण ज्यांनी आयुष्यात खरंच फार हाल पाहिले आहेत, ज्यांनी देवाला भेट शेवटचा आधार मानला आहे, ते लोक असं कधीच म्हणत नाही. कारण त्यांना माहीत असतं फोटो हा फक्त कागद नसतो, त्या फोटोत महाराज असतात. ज्या घरात श्रद्धेने महाराजांचा फोटो ठेवलेला असतो त्या घरात महाराज स्वतः उपस्थित असतात, असं आपल्या सर्व भक्तांचा अनुभव आहे. स्वामी समर्थ महाराज देहापुरते मर्यादित नव्हते, ते चालते बोलते परमात्म्याचं रूप होते. त्यांच्यात अनेक देवांचा ते संपूर्ण ब्रह्मांडाचे नायक आहेत. त्यांच्यात संपूर्ण देवाचा वास आहे. त्यांनी स्वतः अनेक वेळा सांगितलं आहे की मी आहेच, म्हणून फोटो असो, मूर्ती असो किंवा फक्त नाव असो, जिथे मनापासून स्मरण केलं जातं तिथे महाराज असतातच. अनेक घरात महाराजांचा फोटो शांत कोपऱ्यात ठेवलेला असतो. कुणी फार काही करत नाही, पण तरी त्या घरात एक वेगळी शांतता असते. त्या शांततेला शब्द नसतात, पण मनाला ती लागते. घरात महाराजांचा फोटो असला की नकळत माणूस जरा सावरलेला असतो. राग आला तरी लगेच आठवतं, महाराज बघत आहेत बरं. चुकीचं काही करावं वाटलं तरी मनात कुठेतरी धक्का बसतो. ही भीती नसते, ही जाणीव असते. महाराज म्हणजे फक्त संकटातून सोडवणारे नाहीत, तर चुकीच्या वाटेवरून थांबवणारेही आहेत. अनेक वेळा घरात आर्थिक अडचण येते, पैसा नाहीत, काम नाही, डोकं चालत नाही. अशा वेळी माणूस देवाकडे रडत नाही, तो फक्त बसतो, महाराजांच्या फोटोकडे पाहतो, काहीच बोलत नाही, पण मनात भार टाकतो. आपल्या मनातलं महाराजांना सांगतो आणि हेच महाराजांना आवडतं. कारण महाराजांना मोठे मंत्र नको असतात, त्यांना आपला खरा भाव हवा असतो. असं म्हणतात की ज्या घरात स्वामी समर्थांचा फोटो आहे त्या घरात संकट येतं पण घर मोडत नाही. आजार येतो पण माणूस हार मानत नाही. अपमान होतो पण मन तुटत नाही. कारण त्या घरात अदृश्य हात असतो जो पाठीशी उभा असतो. खूप जण विचारतात, रोज दिवा नाही लावला तर चालते का? रोज पूजा नाही झाली तर चालते का? खरं सांगायचं तर महाराज पूजा बघत नाहीत, महाराज मन बघतात. एखाद्या दिवशी थकल्यामुळे दिवा राहिला, अगरबत्ती राहिली तरी महाराज रागवत नाहीत.
पण मनात खोटं, कपट, वाईट विचार ठेवले तर महाराज तिथे थांबत नाहीत. कारण महाराजांना मोठे मोठे दिखावे आवडत नाही. महाराज ज्या घरात राहतात त्या घरात साधेपणा असतो. फार श्रीमंत नसेल पण समाधान असतं. फार हसणं नसेल पण रडणं कमी असतं. कारण महाराज दुःख पूर्ण काढून घेत नाहीत, पण ते सहन करण्याची ताकद देतात. अनेक अनुभव आहेत. रात्री अचानक भीती वाटते, मन अस्वस्थ होतं, झोप लागत नाही. अशा वेळी फक्त महाराजांचा फोटो डोळ्यासमोर आणला की मन शांत होतं. कारण महाराज म्हणजे सुरक्षा आहे. जसं लहान मुलाला आई जवळ असली की तो घाबरत नाही, तसं महाराज असले की मन घाबरत नाही. कारण ती आपली स्वामी आई आहे. घरात महाराजांचा फोटो असेल आणि त्या घरात भुकेल्याला नकार दिला नाही, कोणाला अपमानित केलं नाही, गरजूवंताला शक्य तेवढी मदत केली तर त्या घरावर महाराजांची खास कृपा असते. कारण महाराज सेवा बघतात. महाराज अहंकार सहन करत नाहीत, पण नम्रता लगेच ओळखतात. कधी कधी आयुष्यात असं वाटतं, सगळे आपले असूनही कोणी आपलं नाही. अशा वेळी माणूस आतून खचतो. पण महाराजांचा फोटो समोर असला की असं वाटत नाही, कारण एक तरी आहे जो कधी सोडून जाणार नाही, ही खात्री आपल्या मनामध्ये मिळते. महाराज कधी मोठ्या आवाजात मदत करत नाही, ते हळूच काम करतात. एखादा माणूस भेटतो, एखादा शब्द ऐकायला मिळतो, एखादा मार्ग अचानक दिसतो आणि नंतर लक्षात येतं, हे महाराजांनी केलं. घरात महाराजांचा फोटो ठेवताना फार नियम नकोत, फक्त स्वच्छ जागा, आदर आणि श्रद्धा पुरेशी आहे. दररोज सकाळी किंवा संध्याकाळी एकदा फोटोकडे पाहून एवढं म्हटलं तरी चालतं, महाराज, आजचं सगळं तुमच्यावर सोपवत आहे. महाराजांना हेच हवं असतं. अनेक घरात पिढ्यानपिढ्या महाराजांचा फोटो असतो, आजोबांनी ठेवलेला, बाबांनी जपलेला, आणि आज आपण पाहतो त्या फोटोत फक्त चित्र नसतं, त्या फोटोत अनुभव असतात, अश्रू असतात आणि संकटातून सुटलेली आयुष्य असतात. म्हणून लक्षात ठेवा, स्वामी समर्थ महाराज घरी फोटो आहे म्हणजे महाराज आहेतच. ते दिसत नाहीत पण ऐकतात, ते बोलत नाहीत पण मार्ग दाखवतात, ते हात धरून चालत नाहीत पण पडू देत नाहीत. फक्त मनाने त्यांना माना, बाकी सगळं महाराज पाहून घेतात. म्हणून घरी छोटा का असोना पण स्वामी महाराजांचा फोटो असणे खूप गरजेचे आहे. घरी छोटा का होईना पण फोटो आणा. स्वामींना खूप मोठा दिखावा, डेकोरेशन केलेले हे तर आपल्या मनाची इच्छा असतात, पण स्वामींना फक्त साधी सेवा प्रिय आहे. स्वामींना काय आहे तर आपला वेळ आणि आपण केलेली साधी सेवा. स्वामींना कोणताही केलेला दिखावा आवडत नाही. आपण आपल्या इच्छेने करत असतो. स्वामींसाठी खूप चांगले चांगले वस्त्र आणत असतो, नवीन नवीन सगळ्या गोष्टी घेत असतो, नवीन नवीन सगळ्या गोष्टी आपण आपल्या इच्छेने घेत असतो. पण स्वामींना त्यापेक्षाही जास्ती काय आहे महत्त्वाचं तर ते आपला वेळ आणि आपण स्वामींना किती वेळ देतो हे स्वामी बघत असतात. आपण मनातून केलेला जप हे बघत असतात. म्हणून महाराजांची सेवा करताना साधी सेवा करा. महाराजांना साधी सेवा प्रिय आहे. आणि घरामध्ये स्वामींचा फोटो असेल तर नक्कीच एकदा तरी स्वामींसमोर दिवा लावा आणि स्वामींचं नामस्मरण करा. स्वामींना हेच प्रिय आहे. सांगितलेली माहिती खरंच आवडली असेल तर एक लाईक करून श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, स्वामी समर्थ महाराज की जय.